महूद चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. असंघटित कामगारांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध, आमदार शहाजीबापू पाटील. कामगारांचा मार्गदर्शन मेळावा आणि गृहोपयोगी भांडी संच वाटप कार्यक्रम सांगोला येथे संपन्न. सध्याच्या काळात कामगार संघटित होणे काळाची गरज आहे. शासनाच्या का कामगारांसाठी असणाऱ्या विविध योजना या तळागाळात पोचल्या पाहिजेत. असक असंघटित कामगारांचे प्रश्न शासन दरबारी सुटले पाहिजेत, यासाठी आम्ही कार्यरत राहू. असंघटित कामगारांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. National Dalit movement for justice या सामाजिक संघटनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खाली असंघटित नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप करण्यात आले. यावेळी कामगारांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमासाठी युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, शिवसेना शहर संघटक Ananda Mane, national Dalit movement for जस्टिसचे जिल्हाध्यक्ष पंकज काटे, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, शिवसेना शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली यांच्यासह बांधकाम क्षेत्रात कामगार महिला उपस्थित होत्या. असंघटित कामगारांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना शहाजीबापू पाटील म्हणाले की, तळागाळात असणारा प्रत्येक क्षेत्रातील कामगार हा संघटित झाला पाहिजे. त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे विविध प्रश्न समजावून घेऊन ते शासन दरबारी मांडण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार शहाजी पाटील यांनी सांगितले. Dalit national Dalit movement for justice यांच्या वतीने घरोघर काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कामगारांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या संघ असंघटित नोंदणीकृत कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याचे नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे जिल्हाध्यक्ष पंकज काटे यांनी सांगितले. यावेळी असंघटित नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप आमदार शहाजीबापू पाटील यांच्या शुभ हस्ते देण्यात आले. ह्या योजनेचा लाभ मिळत असताना बांधकाम कामगाराच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद दिसून आला. धन्यवाद.